मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News.
टाकला असेल पाच पाच
सुरेश कुटे यांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतल्यानंतर काय सापडलं, बीजीबद्दल सुरेश कुटे काय म्हणाले आणि पुढे ठेवीदारांचे काय होणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आता होत नाही काय करायचं, लागलो. 2-3 बारा टक्के पडले होते गेल्या वर्षी. त्या शांताबाई सरकी अशी एवढाली आहे, तिने अगोदर लावली पावसाची.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
15 टक्के लावले,
मित्रांनो, सुरेश कुटे, आशिष पाटोदकर आणि अर्चना कुटे यांना मंगळवार रोजी पोलिसांनी पुण्यातून अटक करण्यात आली व त्यांना माजलगाव येथील सत्र न्यायालयात हजर करण्यात आले.
पण लवकरच लावले. जमिनीच्या मोठ्या पावसाने सकाळपासून बाया होत्या 2-4 दिवस खाल्लं ते तरी बरं आहे, पाऊस पडला नाही तर सगळे असेल जमिनीत एवढ्या डबल लावायला.
तेथे सुरेश कुटे काहीतरी कागदपत्रे सादर करतील असे काहीच दिसून आले नाही, म्हणून त्यांना
2-3 टक्के करायचं. एका दिवसाच्या सुट्टीला कमी पडेल. पण आम्ही जाळ्यातली मिरची अशी दिसायला लागली एवढा एवढा रानावर ना नांगरलं नाही काय नाही, अशी टप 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 टपत अशी एवढा दिसायला लागली लगेच.
माजलगावच्या कोर्टाने 7 दिवसाची पोलीस कोठडी सांगितली आहे. ही सर्व माहिती आपण तुम्हाला देत आहोत, परंतु आता सुरेश कुटे यांनी त्यांच्या कार्याची हालचाली फास्ट पुढे कराव्यात.
गवत नाही काय नाही त्याच्यात, कडीने गवत भरलं नुसतं. आणि किती गवत होऊन दे, एका इळ्यातच दोघा तिघाला खुपसून इतकी भाग झालंय.
जर ज्ञानराधासारख्या बँका डबघाईला येत असतील तर बीड जिल्ह्यामध्ये असंख्य मल्टीस्टेट आहेत.
गेले त्यानं दिलं नाही ना, 2 एकर दिला असता, अर्धा एकर
त्यामध्ये बऱ्याचशा मल्टीस्टेट या अशा लोकांचे पैसे घेऊन गायब झालेले आहेत.
दिलं नाही, थोडं थोडं झालं असतं गडीच्या.
लोकांनी मल्टीस्टेटवर विश्वास ठेवा का नाही अशीच परिस्थिती झालेली आहे. तरी
आपलं तर सरकीच्या आधी गवतच मोठं हो आपल्या रानात.
सर्व ठेवीदारांना असे म्हणायचे आहे की तुमचे पैसे मिळतील की नाही हे माहीत नाही, परंतु सुरेश कुटे यांनी या सर्व बाबतीमध्ये अद्यापही कसल्याही प्रकारचे पाठपुरावे केले नसल्यामुळे त्यांना सध्या नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलेले आहे.
ती पाळी घातली असती तर बाळी घातली तर नाही मरणार ती मधली मोदी. पण ऊन पाहिजे त्याला. कडक ऊन पाहिजे. असल्या ओलं घालून ओलं करतो.
आणि अशाच प्रकारच्या मल्टीस्टेटमुळे बरेचसे ठेवीदार हे संतापजनक परिस्थितीमध्ये आहेत.
इकडं तर लय पाडा ह्या कसला फाटीला गडीला हो. आपल्याला नव्हता, आपल्याला उशिराचा आला, पण आधीचाच पडायचा.
काही काहींना सध्या शेतकरी वर्ग असा आहे की त्यांना सध्या पिकाची लागवड करायची आहे, त्यांना सध्या त्यांची रक्कम मिळत नसल्यामुळे ते फार अडचणीत आहेत.
कर्जत होतं मला एक पात राहिली होती, पाणी नाही दिलं ते काही नाही. नाही नेली म्हणलं रंदा कुठं जाईन तुझ्याकडं, तिकडं नाही गेली.
तरी सर्वांनी त्याकडे बीजीचे कसल्याही प्रकारचे पुरावे नसल्यामुळे त्यांना माजलगावच्या कोर्टाने जूनपर्यंत पोलीस कोठडी ठरवली आहे.
मग गरजायला लागलं तर आले बाय इकडं दिलं असतं तिने. देवाच्यामुळे आता लई झालं ते लग्न, नाही तर लग्न झालं असतं त्या पोराचं जमायला. करून देतील ते साधं नाही नाही त्या पुढं.
आणि आता सध्याला आपल्याला अशा प्रकारे वाट बघायची आहे की सुरेश कुटे पुढे काय करतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
मला हुंडा तू मागणी सोनं नाणं तर म्हणला तर 2 वर्षात पगार देत नाही पोरीला. तिच्या जवळ नातं आहे ना.
धन्यवाद.